नमस्कार, maharashtra live मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी दत्ता माळसकर. तर maval तालुक्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे, सगळीकडे निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाच्या गोष्टीकडे मी तुमचं लक्ष वेधणार आहे. युती, प्रचार आणि राजकीय गणित, सुनील शेळके यांची मास्टर स्ट्रोक स्ट्रॅटेजी काय आहे त्याबद्दल आता आपण बोलणार आहे. आमदार सुनील शेळके यांचा झंझावत प्रचार नेमका का, हा प्रश्न प्रत्येकाला पडला असेल. आज आपण त्याच्यावरतीच बोलणार आहोत. maval तालुक्यात सध्या एकच चर्चा, जिथं जाईल तिथं एकच आवाज, तो म्हणजे सुनील अण्णा शेळके, सुनील अण्णा शेळके. हा झंझावत प्रचारामागे नेमकं आहे तरी काय, आज आपण सविस्तर पाहणार आहोत याच झंझावात प्रचाराबद्दल. याची सुरुवात होती ती म्हणजे Talegaon मधील मोठी युती. सुरुवात होते Talegaon दाभाड्यापासून, जिथं यावेळी आमदार सुनील शेळके यांनी एक धाडसी निर्णय घेतला. राष्ट्रवादी भाजप यांची युती. या युतीमध्ये 17 जागा राष्ट्रवादीला आणि 11 जागा या भाजपाला देण्यात आल्या. यात सर्वात मोठा मुद्दा ते म्हणजे पहिले 2.5 वर्ष भाजपाचा नगराध्यक्ष असणारे, ज्यामध्ये संतोष dabhade ही संधी मिळाली. नंतरचे 2.5 वर्ष हे राष्ट्रवादीचे गणेश काकडे यांना संधी असणार आहे. युतीमुळे Talegaon मध्ये राजकारणाची गणित पूर्णतः बदलून गेली. लोणावळ्यात मात्र वेगळीच लढाई. येथे कोणत्याही पक्षाची युती नाही. अण्णांनी ठरवलं लोणावळा पूर्ण ताकदीने प्रत्येक गल्लीत, प्रत्येक घरामध्ये. इलेक्शन जाहीर झाल्यापासून सुनील शेळके यांचा लोकांमधला झंझावत सगळ्यांनी पाहिलाय. ढोल ताशे सोडाच, त्यांची प्रचाराची स्टाईल सुद्धा एकदम अव्वल आहे. सुनील शेळके यांचा झंझावत प्रचार म्हणजे फक्त नुसता जल्लोष नाही, तर एक मेसेज आहे. मावळाला एक हाती सत्ता मिळवायची. नगरपंचायत, नगर परिषद आणि दोन्ही नगराध्यक्ष यंदा राष्ट्रवादीचाच त्यांना करायचा आहे. घड्याळ चिन्हावरील प्रत्येक उमेदवार जिंकावा हा त्यांचा स्पष्ट हेतू यामधून दिसतोय. तर Talegaon, लोणावळा, वडगाव या तिन्ही शहरांमध्ये एकच हवा उठते, सुनील शेळके पुन्हा एकदा. कारण एकदम सोपं आहे. लोकांशी असलेला थेट संपर्क, केलेली विकास कामं, प्रत्येक मतदारांशी असलेली त्यांची नाळ आणि त्यांच्या चाहत्यांची प्रचंड अशी संख्या, यामुळे घड्याळ चिन्हाला जबरदस्त अशी पसंती मिळताना दिसत आहे. यामध्येच आरोप प्रत्यारोप यांची सुद्धा धग पाहायला मिळते बरं का. यामध्ये सुरेखा जाधव यांच्याकडून सतत आरोपांचा पाऊस, पण सुनील शेळके हे गप्प का? त्यांचं लक्ष हे फक्त प्रचारावरती पाहायला मिळतं. कामच उत्तर देईल ही त्यांची स्टाईलच आहे.
सध्या त्यांची अवस्था म्हणाल तर जणू पायाला चाकं लावल्यासारखं दिवस रात्र प्रचार करतात. प्रत्येक वार्डमध्ये उमेदवाराबरोबर ते उपस्थित असतात. न थांबता न थकता हा त्यांचा झंझावत जिद्दीचा एक आवाज आहे. त्यांच्या या महत्वाकांक्षातून एकच स्पष्ट होते, ही लढाई ते जिंकूनच राहणार. maval तालुक्यातील सत्तेची ही सर्वात मोठी खेळी. युती, प्रचार, आव्हाने, प्रतिसाद आणि सुनील शेळके यांचा झंझावात आत्मविश्वास. लोक यंदा घड्याळ चिन्हावरील उमेदवारांना पसंती देतील का, की काहीतरी वेगळं घडेल? तुमचा काय अंदाज आहे? कमेंटमध्ये जरूर लिहा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.